हाकेंनी बार्शी पोलिसांनी त्यांनी ताब्यात घेतलं होतं, तर पोलिसांनी सोडल्यानंतर हाके अंबडकडे रवाना झालेले आहेत. आरक्षण बचावासाठी करणार होते ते उपोषण, मात्र आता पोलिसांनी त्यांना नोटीस देऊन सोडलेलं आहे. अंतरवाली सराटीत ओबीसी नेते लक्ष्मण हाके उपोषण करणार होते. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देऊ नये यासाठी ओबीसी नेत्यांची मागणी आहे. त्या संदर्भात ओबीसी नेते लक्ष्मण हाके उपोषण करणार होते. तर लक्ष्मण हाके अंतरवाली सराटीतच उपोषण करणार होते, मात्र त्यांना पोलिसांनी आता नोटीस देऊन सोडलेलं आहे. तर दुसरीकडे अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आजचा 6वा दिवस आहे. तर आज सरकारचं शिष्टमंडळ मनोज जरांगे पाटलांच्या भेटीला जाणार आहे. तसेच मंत्री शंभूराज देसाई आणि दुसरीकडे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे देखील यावेळी मनोज जरांगेंची भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस करणार आहेत.
समाज बांधव होतो. वेळापूर्वी मला
तर अतिशय महत्त्वाची बातमी, अंतरवाली सराटीत ओबीसी नेते लक्ष्मण हाके उपोषणाला बसणार होते.
उद्या सकाळी 10ची माझी बैठक आहे.